बारामती तालुक्यातील मुर्टी येथे बावीस गावे टँकरमुक्त करावेत तसेच पोलीस मदत केंद्र उभारावे अशा मागण्यांसाठी व इतरत्र मागण्यासाठी अंध सामाजिक कार्यकर्ते नामदेव कारंडे हे आमरण उपोषणास बसले आहेत. बारामती तालुक्यातील मुर्टी येथे नामदेव कारंडे अंध सामाजिक कार्यकर्ते हे बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहेत व त्या अनेक मागण्या बारामती तालुक्यातील बावीस गावे टँकरमुक्त करावीत तसेच गुंजवणी धरणातून पिण्यासाठी व शेतीसाठी या बावीस गावांना सुविधा मिळावी तसेच मुर्टी प्राथमिक आरोग्य केंद्रात कायमस्वरूपी दोन डॉक्टर मिळावेत व पुरंदर उपसा जलसिंचन योजना वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन अंतर्गत मुर्टी येथे पोलीस मदत केंद्र मिळावे, निरा डाव्या कालव्यातून मुर्टी व परिसरातील गावांना कायमस्वरूपी पिण्यास पाणी मिळावे, सुपा निरा शटल बस चालू करावी हे मागणी पूर्ण ह्या मागण्या पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र क्रांती सेना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सुनील मोहळकर, पुणे जिल्हा संघटक वसुधा चव्हाण, पुरंदर तालुकाध्यक्ष महेश बाबर व पश्चिम महाराष्ट्र महिला संघटक आशाबी शेख व मुर्टी शहर प्रमुख सौ अश्विनी मोरे व इतर कार्यकर्ते यांनी पाठिंबा दिला व ते हजर होते.
मध्ये जिरायत भागात एक अंध गरीब कुटुंबातला शेतकरी आहे. मित्रांनो, बारामती तालुक्यामध्ये ही बावीस गावे दुष्काळाच्या छायेमध्ये वर्षानुवर्षे जगत आहेत. सकाळ सर्वांनी येऊन मला साथ द्या. राज्यकर्ते दया नको, भीक नको, पाणी फक्त द्या.